नमस्कार, मी गिरीश स्वामी. बघा, एका जास्त वय असलेल्या महिलेचा मी biodata घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, biodata तुम्हाला लिहून घ्यायचा आहे, पण biodata ला सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगायची. तुम्हाला माहिती आहे की आजच्या डेटमध्ये महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो मुलं बसून आहेत की ज्यांचे लग्न बाकी आहेत. जर तुम्ही खेडोपाडी गावगावी कधी गेलात तर तुम्ही एक सर्वे करा, त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल की आजच्या डेटमध्ये भरपूर पोरं बसून आहेत, त्यांचे लग्नच नाही आहेत, ते त्यांच्या आयुष्यामध्ये निराश झालेत. लक्षात ठेवा की बाबा आता करावं काय, की त्यांनी भरपूर ठिकाणी नाव नोंदणी सुद्धा केलेली आहे, त्यांना समजत नाहीये कुठं जावं कुठं नाही, त्यांचे लाखो रुपये हजारो रुपये गेलेत. मग आता अशा परिस्थितीमध्ये आता ह्या कमी शिक्षित मुलांनी करायचं काय, हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, हा सर्वात मोठी अडचण आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर त्यासाठी आपलं केंद्र एकमेव उत्तर आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे की आपल्या केंद्रामार्फत आपण कमी शिक्षित मुलावरती काम करतो, गेल्या बऱ्याच वर्षापासून करतोय. तुम्ही मला कंटिन्यू पाहत आलात, मला माहिती आहे. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे नव्याने मला पाहत आहेत, तर तुम्ही जर कमी शिक्षित असाल, तुमचं लग्न जमत नसेल, तुम्ही बसून असाल, निराश झाला असाल, करावं काय समजत नाहीये, केंद्रात कॉल लावणं आवश्यक आहे बाबा. नंबर डिस्प्ले होत असतील, केंद्रात कॉल लावा, बोला. हा बघा, नुसतं व्हिडिओ पाहून तर काहीच होणार नाही. मी वारंवार सांगतोय, ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. केंद्रात कॉल लावा, नाव नोंदणी करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला स्थळांची हमी या ठिकाणी मिळते, लक्षात ठेवा. खात्रीशी स्थळ या ठिकाणी तुम्हाला मिळतात, कुठं जायची गरज पडत नाही. हे कमी शिक्षित मुलांना बोलतोय बरं का मी, ठीक आहे. आणि दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट कशी, तुम्हाला माहिती आहे की जर तुम्हाला केंद्रातील जे काही biodata असतात, सिंगल biodata सुद्धा जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल किंवा तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करायचं असेल केंद्राच्या, किंवा तुम्हाला केंद्राची संपूर्ण माहिती पाहिजे असेल की केंद्र कसं काम करतं काय नाही, तर या सर्व ज्या लिंक जर तुम्हाला पाहिजे असतील तर सिम्पली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सुरुवातीला दिल्या, जाऊन चेक करा, भेट द्या त्या लिंकला, बघा, केंद्राला फॉलो करा, हे तेवढंच महत्त्वाचं आहे बरं का. तर ठीक आहे, तर आता डायरेक्टली वधूचा biodata वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा मनीषा सांगळे, जन्मतारीख सव्वीस सहा एकोणीसशे एकोणऐंशी, जात हिंदू नावी आहे, उंची पाच फूट तीन इंच आहे, रंग गोरा आहे. वैवाहिक स्थिती जर बघितलं तर या वधू सध्या विधवा आहेत, अपत्य नाही यांना. बघा, दहावी नापास वधू आहेत. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा यांना आई आहे, वडील नाही आहेत, भाऊ एक आहे, बहीण एक आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर मुंबईतील आहेत. अपेक्षा बघा, वराला स्वतःचं घर पाहिजे, नोकरी असावी अशी त्यांची इच्छा आहे. बघा, सांभाळून घेणारा वर त्यांना ॲक्च्युली पाहिजे. स्वजातीय किंवा आंतरजातीय कुठलंही वर त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा. ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. अतिशय खात्रीशीर चॅनल आहे, लक्षात ठेवा बरं का, शंभर टक्के खात्रीशीर चॅनल आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, जास्तीत जास्त या चॅनलला तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करा, हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन भेटायचा. तोपर्यंत धन्यवाद.